गोरोबा काकानं उठावं, माती आणावी, पाणी आणावं, चिखल तुडवावा, गाडकी मडकी बनवावं, रांजण बनवावं, विकावं, आपला उदरनिर्वाह करावा. दररोज उठावं, नित्यनियम होता. पण एक दिवसाचा प्रसंग असा घडला, माती आणली, पाणी टाकलं, चिखल तुडवायला प्रारंभ केला आणि भजनाचं वेळ होतं महाराज. एवढा वेळ ऐका, महाराजाचं भजन सुरू आहे. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. आई साहेबांना सांगितलं, महाराज मालक पाणी संपलंय घरातलं, हो मी पाणी आणाय जाते, बाळाकडे लक्ष द्या, पोराकडे लक्ष द्या. काका डोळे झाकून भजन माती तोडत होते. मान हलवली भजनामध्ये. आईसाहेबाला वाटलं, सांगितलं मी लेकराकडे पाहिल. आईसाहेब पाण्याकरता निघून गेल्या. पण इकडं अशी घटना घडली, लहान लेकरू रांगत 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 ज्या ठिकाणी गोरोबा काका अर्थात त्या बाळाचे वडील पिताश्री चिखल तुडत होते ना, त्या ठिकाणी पोरगा आलो. हो पोरानं बापाच्या पायाला धरलं, पण बापाचं भजन सुरू होतो. गातो आवडीने गोड तुझे नाम, तूच माझा राम तूच घनश्याम. गातो आवडीने, गातो आवडीने, तूच माझी आई तूच माझा बाप, मुखी नाम घेता जाळी तोसी पाप. तूच माझा कृष्ण तुझा मी सुदाम, तूच माझा राम तूच घनश्याम. गातो आवडीने, गातो आवडीने. भजन सुरू होतं, पण ऐका, माती तोडवण्याच्या भजनाच्या नादात पोरगा पायाखाली आला. मुलं तुडविले त्यासी शुद्धी नाही, चिखली मिळाले रक्तमांस एवढं भजन केलं, स्वतःचा मुलगा पायाखाली तोडवला, मेला, सगळा चकल चिखल रक्तमय झाला. काही वेळानं आईसाहेब आल्या, पाण्याचा हंडा घागर घरामध्ये ठेवली. पोराला पाहितलं, घरात पोरगा दिसत नाही, अंगणात दिसत नाही, शेजाऱ्याकडे दिसत नाही. आई साहेबाला वाटलं मालकाला महाराजांना विचारावं, पोराकडे लक्ष ठेवा म्हणून सांगितलं होतं, पोराला बापाला जाऊन विचारावं. आई साहेब आल्या काकाकडे, काकाचं भजन सुरू होतं, स्वतःचा मुलगा पायाखाली येऊन केव्हाच मेलेला होता, पण नव्हतं भजन सोडलं. आई साहेबांना विचारावं म्हणून तोंडाकडे पाहितलं, भजन सुरू होतं आणि पायाकडे लक्ष गेलं. पोराचे कपडे दिसले, मांसाचे तुकडे दिसले आणि आईनं हंबरडा फोडला, महाराज अहो तुम्हाला म्हटलं होतं ना पोराकडे लक्ष ठेवा, काय त्या काळाचं भजन करता, काय त्या पांडुरंगाचं भजन करता महाराज, एकुलता एक काळजाचा तुकडा तुमच्या पायाखाली आला हो महाराज, किती ओरडला असेल हो, किती रडला असेल हो महाराज, तुम्हाला नाही का आवाज आला पोराचा? पण महाराज आसवायचा कोठे आठवची नाही, देहीच विदेही भोगो दशा या अवस्थेला होते. आई साहेबांना हंबरडा फोडला, महाराज जागे हो महाराज. पण महाराज नाही समाधी अवस्थेमध्ये गेले. आई साहेब जवळ गेल्या, अंगाला हात लावला, हाताला, महाराज जागे हो महाराज. महाराज जागे झाले. काकांना वाटलं माझे भजन मोडलं म्हणून हात उगारण्याकरता मारला. विठोबाची शपथ घातली, माझ्या अंगाला हात लावाल तुम्हाला पांडुरंगाची शपथ आहे. कसा संसार होणार, कसा प्रपंच होणार, मला पुढचं नाही सांगायचं, लग्न झालं, मुलगाही देवानं परत दिला, मला हे सांगायचं आहे, लावी मना पिशे गोविंदाचे. आपल्याला आहे का एवढं वेळ? स्वयंपाक करायला जरी बसल्या नाही, मी याला मुडदा माझं वाटोळं केलं नाही, त्याने केलं होय वाट. कधीतरी देवाच्या समोर जाऊन भजन करा तुम्ही, त्याला कधीतरी आळवा, त्याला कधीतरी म्हणा काय, जब तक विठ्ठला विठ्ठला
विठ्ठल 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 विठ्ठल.
कधीतरी देवासमोर उभा राहून म्हणा रे, तुझ वाचुनी केशवा मन माझे रे माधवा लागत नाही रे, लागत नाही रे, तुझ वाचुनी केशवा मन माझे रे माधवा लागत नाही रे. कधीतरी देवा पुढं म्हणा, कधीतरी त्याच्या समोर म्हणा रे, काली कमली वाला मेरा यार है, मेरे मन का मोहन तू दिलदार है, तू मेरा यार है, मेरा दिलदार है, काली कमली वाला मेरा यार है. कधीतरी देवाला म्हणा, जसं हनुमंतराय म्हणायचे ना, श्रीराम जानकी बैठे मेरे सीने में, देख लो दिल के नगीने में, श्रीराम. महाराष्ट्रातून दिंडीमध्ये लोक येतात. काही लोकांना अशी सवय असती, दिंडी सोडून ते पुढं चालतात. मी म्हणलं, का हो मावशा हो, दिंडी सोडून तुम्ही पुढं कशाला चालता? मला माहीत नव्हतं, पण माऊली महाराजांना सांगितलं, पापाचे कळप पळते पुढे. मी त्यांना म्हणलं, ओ भजन एवढं दिंडीमध्ये असतं, दादासारखे शास्त्री महाराजासारखे गायला वाजवायला मंडळी असतात, तुम्ही दिंडी सोडून पुढं काय करता? महिला म्हणल्या, महाराज गप्प बसा, आमचं महिलांचं बाया बायांचं भजन असतं पुढं. मी म्हणलं, एखादा अभंग म्हणा ना. तिनं अभंग म्हणला, मावशीनं, ऐका मावशा हो, तुमच्या काम आहे. तिनं डायरेक्ट अभंग म्हणला, अरे अरे विठोबा तुझ्यात माझं मन, घेतला मोबाईल लावते तुला फोन. अयो, मी म्हणलं, मावशी लयच भारी अभंग आहे. ती म्हणले, मग महाराज अजून तर पुढं लय भारी. अरे अरे विठोबा तुझ्यात माझं मन, घेतला मोबाईल लावते तुला फोन, तुझी रे आठवण लई लई येते, म्हणून मी तुला मिस कॉल देते. कोणाला? म्हातार उपाशी मारलं घरी. देवाचाही तू रे देव, माझा नंबर कर रे सेव. म्हणजे त्याला काही कामच नाही. हे आपल्या मनाला असलं वेड आहे. महाराज म्हणतात, लावी मना पिशे गोविंदाचे.